नमस्कार, माझे नाव श्रेया लाडजी राऊळ, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरशिंगे नंबर एक. आज एक ऑगस्ट, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. सर्वप्रथम मी त्यांना वंदन करते. आज मी तुमच्यासमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी कविता सादर करणार आहे. क्रांतीची मशाल पेटली, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. जहाल विचारसरणी होती, जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी, अहो प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती, ब्रिटिश सत्ता हादरली होती. मंत्र नवा आंदोलनाचा, मंत्र नवा आंदोलनाचा टिळकांनी जनतेला दिला, टिळकांनी जनतेला दिला. सार्वजनिक उत्सवातून, सार्वजनिक उत्सवातून देश संघटित केला, देश संघटित केला. अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, हाडाचे पत्रकार तुम्ही, हाडाचे पत्रकार तुम्ही. ब्रिटिशांच्या साम्राज्यासाठी, ब्रिटिशांच्या साम्राज्यासाठी काळ ठरलात तुम्ही, काळ ठरलात तुम्ही. रचला ग्रंथ गीता रहस्य, रचला ग्रंथ गीता रहस्य, गीतेचे सार सांगितले तुम्ही, गीतेचे सार सांगितले तुम्ही. महान भारतीय संस्कृतीचा, महान भारतीय संस्कृतीचा वारसा दिला तुम्ही, वारसा दिला तुम्ही. लोकमान्य झालात तुम्ही, लोकमान्य झालात तुम्ही, भूत भविष्य अनवर्तमानी. लोकमान्य झालात तुम्ही, भूत भविष्य अनवर्तमानी. तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आज इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आज इतिहासाच्या पानोपानी. असामान्य कर्तृत्व तुमचे, असामान्य कर्तृत्व तुमचे, अफाट तुमची संघर्षगाथा, अफाट तुमची संघर्षगाथा. टिळक तुमच्या कार्यापुढे, टिळक तुमच्या कार्यापुढे सदैव लीन होतो माता, सदैव लीन होतो. धन्यवाद.